शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 8 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. रक्तचंदन बघू शकतोय, 5 वर्षाचं रोप आहे. रोपाची किंमत 2000 रुपये तर जाग्यावरती आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॉर्नर जातात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी ही तयार झाडं आहेत. बघू शकतोय आपण रक्तचंदन 5 वर्षाची रोपं, 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. अशी 5 वर्षाची झाडं जी आहेत तिची किंमत 2000 रुपये आहे. उंची 12 फूट आहे ते 15 फूट उंची आहे. बुकिंगनंतर रोपं घरपोच. हे लोडिंग चाललं आहे. 8 जुलै 2025चा व्हिडिओ. श्री भागवत विठ्ठल पोपळघट, मुक्काम पोस्ट रोडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळसाठी लोडिंग चाललं आहे. महाराष्ट्रात असं सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच. मेडिसिन प्लांट आहे, आयुर्वेदिक प्लांट आहे, ज्याचा वापर आपण औषधी म्हणून करतो आहे. बघू शकतो आपण रक्तचंदनाचे जे झाड आहे ते अशा प्रकारचं. भाई जरा बाजूला व्हा, खोड दाखवा. जिची लागवड आपण 10 बाय 10वरती केल्यानंतर एकरामध्ये 450 हिची लागवड आपल्याला महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी झालेली आहे. हुबळी धारवाडचे DIG Kapatkar sir, त्यांना मी हे रक्तचंदन 1500 रुपये दिलेले आहेत. अलीकडेच पुष्पा पिक्चरमध्ये रक्तचंदनचं महत्त्व लोकांना माहीत झालेलं आहे. बघू शकतोय आपण रक्तचंदन जर म्हटलं तर हे 60 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची किंमत 2000 रुपये.
गिनो बरोबर तुम्हाला.
बघू शकतोय आपण 1982ची नर्सरी. मी स्वतः 82 एकर आहे. महाराष्ट्रात माझ्याकडे जी लागवडी झालेली आहेत, आंब्यामध्ये 60-70 हजार एकर आहे, लिंबूमध्ये, पेरूमध्ये, अशी सर्व ठिकाणी ह्या रोपाच्या लागवडी होत असतात. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, उंची हिची 12 ते 15 फूट आहे. लागवड अंतर आपण 10 बाय 10वरती केल्यानंतर एकरामध्ये 435 रोपं बसतात. तो आंबा वरती टाका की,
नामदेव वरती टाकू ते आंबा आज.
आतल्या बाजूला टाका की.
मोठा खाली पडणार.
बर बर, बस बस बस.
25 की 25 झाड बसायचं तुमची.
बघू शकतोय आपण आता स्वतः भागवत साहेब आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे झाडग्यांना एक्समान रिटायर, मिलिटरीतनं रिटायर होऊन आपल्या नर्सरीमध्ये जे 250 कामगार आहेत त्यामध्ये झाडग्यांना सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतात. 17 वर्षे सर्व्हिस करून, देशसेवा करून आता ही जी काम करण्याची पद्धत फौजींची बघू शकतोय आपण, कारण त्यांना शरीरात सवय झालेली असत्या. आता हे जे रक्तचंदन लोडिंग, त्याचं खोड बघू शकतोय आपण. अशा प्रकारची उंची. बुकिंगनंतर रोपं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्तचंदनाची माहिती घेणार आहोत. रक्तचंदनाला शेतकरी बंधू होस्ट प्लॅन लावा लागत नाही, कारण हिची लागवड करताना 10 बाय 10वरती. दुसरी गोष्ट, रक्तचंदन जर म्हटलं तर हे झाड पूर्णपणे औषधी झाड आहे, त्यामुळे ह्याचा वापर रक्तचंदनाची बाहुली ही सर्व फांदीपासून होते आणि झाडापासून पावडर काढली जाते आणि ज्याची बाजारमध्ये आंतरराष्ट्रीय किंमत जी आहे, ती गव्हर्नमेंटनं 7,000 रुपये किलो हा हा दर दिलेला आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहे ती बुकिंगनंतर घरपोच आणि आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारे रोपं काढली जातात. बघू शकतोय आपण रोपाची उंची. उभा करा रे झाड, झाड उभा करा. तर शेतकरी म्हणतात हे 5 वर्षाचंच रोप आहे, लावले की 5च वर्षात ते झाड तयार होतं आहे. ह्याची जी फांदी आहे ह्याची रक्तचंदनाची बाहुली तयार होत्या आणि खोडापासून आपल्या शुगरच्या, बीपीच्या गोळ्या, त्याचबरोबर विको टर्मरिक असेल, सौंदर्य प्रसाधने, त्याचबरोबर देवघर असेल, डायनिंग टेबल असेल, अशी जी वस्तू मौल्यवान बनवली जाते, जी पिढ्यानपिढ्या खराब होत नाही, ही रक्तचंदनापासून बनते. बघू शकतोय आपण. भाई लोक उठाव. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे रोडा, पुसद, यवतमाळसाठी बघू शकतोय. आता महाराष्ट्रात मी बऱ्याच शेतकरी बंधूंना ज्यांच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात गेल्यात त्यांच्यासाठी तयार फळझाडे, त्याचबरोबर असं रक्तचंदन जे फुलंब्री, जातेगाव, दरेगाव, त्याचबरोबर आदर ठिकाणी म्हटलं तर अगदी जळगाव, नाशिक, समृद्धी महामार्गात बऱ्याच ह्याच्या लागवडी आहेत. धोत्रेगाव असेल. ए ते रोप खाली घ्या. बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी नर्सरी, 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. अशा प्रकारचे रोपाचं लोडिंग चाललेलं आहे.